खरं तर पवार चालले होते फडणवीसांचा मामा बनवायला, त्यांचा गेम करायला, पण जानकरांनी अचानक पलटी मारली आणि काकांचाच मामा झालाय. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात अकेला देवेंद्र करामती काकांना भारी पडलाय हेच सिद्ध झालेलं आहे. mahadev jankar यांची ओळख करून द्यायची तर हे धनगर समाजाचे नेते, भाजपा सेना महायुतीच्या सरकारमध्ये हे मंत्री होते. पंकजाताईंचे मानलेले भाऊ ही त्यांची अजून एक ओळख. मागच्या चार पाच वर्षात पंकजाताई नाराज होत्या म्हणून जानकरही नाराज असतील आणि ते राजकीय कारणं सांगत देवेंद्र फडणवीसांपासून लांब लांब जातील असे अंदाज विरोधक लावत होते. त्या अंदाजांमागे एक शक्यता अशी होती की नव्यानं स्थापन केलेल्या युती सरकारमध्ये जानकरांना स्थान मिळालं नव्हतं. त्यांच्या धनगर समाजाबद्दलच्या अनेक मागण्या प्रलंबित होत्या आणि त्या प्रलंबितच राहिल्या. दोन हजार चौदा नंतरच खरं तर जानकरांना खासदारकी खुणावत होती, पण धनगर समाजाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी त्यावेळेस डॉक्टर विकास महात्मे यांचं नाव पुढे केलं गेलं आणि डॉक्टर साहेब राज्यसभेवर पाठवले गेले. पण जानकरांना राज्यात मानाचं पान मिळालं होतं त्यावेळेला, मंत्री होते. पण सध्या भारतीय जनता पक्ष आणि सगळ्याच अपक्षांचे म्हणा किंवा रासपसारख्या छोट्या मोठ्या पक्षांच्या नेत्यांचे लाडके देवाभाऊ म्हणजे देवेंद्रजी फडणवीस हे शिंदे सेना, अजितदादांच्या ते तो जो गट आहे राष्ट्रवादी, या दोन दुधारी कात्रीत सापडलेले असल्यानं त्यांचं या मंडळींकडे दुर्लक्ष झालं होतं. तर ह्यांना सांभाळायचं, राज्याचा गाडा हाकायचा की आपले जे विरोधक आहेत त्यांना फेस करायचं. आता जागा अठ्ठेचाळीस लोकसभेच्या, त्यातूनही फोर्टी फाय प्लस जिंकायच्या आहेत, मग रिस्क कशाची घ्यायची, कशाला घ्यायची? मागच्या अडीच वर्षात थोडेसे अडगळीत गेलेले जानकर यामुळे अस्वस्थ वाटत होतेच आणि युतीच्या जागा वाटपाचं चित्र स्पष्ट व्हायला लागलं तसं त्यांची अस्वस्थता वाढू लागली होती. या अस्वस्थतेला एनकॅश करायला पुढे सरसावले ते आपले आधारवड. लागलीच त्यांनी भाजपाच्या ओबीसी मतांच्या गणिताच्या मुळाशी मोरचूद घालायला लगेच पुडी उघडलीच होती की हा डाव पलटला. हा डाव कसा पलटला, कोणी पलटवला हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत, जाणून घेणार आहोत. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपला आवडतो यूट्यूब चॅनल aakar D G nine. मित्रांनो नमस्कार. mahadev jankar हे नाव धनगर समाजाचं नेतृत्व किंवा यशवंत सेना प्रमुख म्हणून आपल्याला आधी परिचित होतं. त्याआधी ते काशीराम यांच्या बहुजन समाज पार्टीतही होते. महादेव जानकरांचा राजकीय प्रवास हा फारसा चमकदार जरी नसला तरी पश्चिम महाराष्ट्रातल्या धनगर समाजाच्या मतदानाच्या टक्केवारीमुळे नेहमीच चर्चेत मात्र राहिलेला आहे.
जानकरांवर गोपीनाथराव मुंडेंचा प्रभाव आहे असं ते नेहमीच बोलतात आणि मुंडेंमुळेच ते भाजपच्या जवळ आले हे कोणीही नाकारत नाही. माधव प्रयोग या प्रयोगाचे पुरस्कर्ते असणाऱ्या मुंडे साहेबांनी माळी, वंजारी आणि धनगर समाजातल्या अनेकांना राजकारण शिकवलं असंही म्हणतात. पण गोपीनाथजी हे जग सोडून गेले त्यानंतर जानकर भारतीय जनता पक्षाच्या जवळ येण्यामागे कोण आहे हे स्पष्ट जाणवतं, तर ती त्यांची आणि देवेंद्रजींची दोस्ती हे कारण आहे हे भाजपच्या जवळ येणं. आता पंकजाताई त्यांची मांडलेली बहीण वगैरे सगळं एका बाजूला ठेवा, पंकजाताईंनी काही जानकरांना भाजपच्या जवळ आणलेलं नाही. देवेंद्रजींनी एवढं सगळं देऊ नये, म्हणजे दोन हजार चौ चौदाला एवढं सगळं देऊ नये, जानकर भाजपपासून का दुरावले हे अनाकलनीय होतंच. पण आता भाजपच्या मिशन फोर्टी फाय प्लसच्या आड जी काही समीकरणं येताना दिसत आहेत त्या प्रत्येक समीकरणाचा लसावी मसावी काढण्याच्या मागे देवेंद्रजी लागलेले होते आणि त्यामध्येच जानकरांकडे एक दोस्त म्हणून दुर्लक्ष होतं आहे असं वाटू लागलं. अनेकांनी जानकरांना सल्ले दिले की आता स्वतंत्र लढा, महायुती सोडा, मविआत सामील व्हा, पवारांची मदत घ्या. त्याच वेळेस नेमकं पवारांनी माढा मतदारसंघातली जानकरांची ताकद, बारामतीला जानकर जेव्हा सुप्रियाताईंच्या विरोधात लढले होते तेव्हाची त्यांना मिळालेली मतं, ज्यात भाजपची म्हणजे कमळ निशाणीची मतं अधिक होती. पण या दोन्ही मतदारसंघात मान खटाव आदी भागातल्या मत म्हणजे जे मतदान होणार आहे त्यातल्या धनगर समाजाची मतं यांचा विचार करून जानकरांना चुचकारलं आणि परवा जानकरांनी devendra fadanvis, पंकजा मुंडे यांच्यासकट भारतीय जनता पक्षाचे आभार मानले आणि पवारांचा हात धरल्याचं सूतोवाच केलं.
आणि पवारसाहेब म्हणले, बाबा माझा एक बैल आहे, तर मग पवारसाहेबाला सांगितलं तुमचा बैल आणि माझा बैल झोपूया आणि आपली शेती करूया. अशा हेतूनं आता ही नवीन आम्ही आघाडीच्या दृष्टीने प्रयत्न करतोय. आणि राजकारणात कोण कोणाचा परमनंट दुश्मन किंवा कोण कोणाचा परमनंट शत्रू नसतो, हे सूत्र मी शिकलो आहे. भाजपला जसा माझा फायदा झाला तसा त्यांचाही मला झाला, त्यांनी मला मंत्री केलं, म्हणजे आपण असं म्हणणं चाललं. तसं आत्ता सध्याला पवारसाहेबांनाही माझा उपयोग होणार आहे, पण पवारसाहेबाचाही मला फायदा होणार आहे. आत्ताच्या लोकसभेला मी विनिंग झालो तर महाविकास आघाडी मला भाजप सहाच्यावर जागा देत नव्हती, पण उद्या मला वीस पंचवीस जागा महाविकास आघाडी डेफिनेटली देते विधानसभेला. विधानसभेला मी आता खासदार होणारच, शंभर टक्के होणार.
त्यात त्यांनी स्पष्ट केलं होतं की माढा किंवा परभणी यापैकी कुठल्याही मतदारसंघातून त्यांना एक जागा हवी आहे दोघांपैकी. पवार माढा तर देणं शक्य नव्हते, पण नंतर असं वातावरण निर्माण झालं की sharad pawar जानकरांना माढ्यातूनच उभं करणार आहेत, पण जानकर सोबत असतील तर जे नाराज असलेले मोहिते पाटील जे आहेत त्या मोहिते पाटलांनी आपल्याकडे वळवून माढ्यात पुन्हा चमत्कार घडवायचा पवारांचा बेत होता. इतके दिवस निवडणुकीच्या तयारीत गुंतलेले देवेंद्रजी अचानक जागे झाले आणि त्यांनी पवार पवार चालण्याआधीच आपल्या जुन्या दोस्ताला साथ घातली. देवेंद्रजींनी हाक मारली आहे आणि पुढे खरं तर जानकर हे या हाकेची वाटच पाहत होते जणू. तीन दिवसांआधी महायुती सोडली असं ज्या जानकरांबद्दल बोललं जात होतं त्या महादेव जानकरांना पुन्हा आपल्यासोबत घेण्यात देवेंद्रजी यशस्वी ठरलेले आहेत. जानकरांना एक लोकसभा सीट देणं यापेक्षा जानकरांमुळे विधानसभेच्या चाळीस जागांवर होणारा फायदा हेच फडणवीसांसमोरचं ध्येय असावं. कारण जानकरांचं सोबत असणं हे बारामतीच्या जागेवर अजितदादांनाही मदतीचं ठरणार आहे. पण त्यानंतर माढा हा एकच मतदारसंघ किंवा जानकर त्या व्यतिरिक्त मागत आहे ती परभणी लोकसभा. याच लोकसभेतल्या गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून जानकरांच्या रासपचे रत्नाकर गुट्टे निवडून आलेले आहेत. त्यामुळे परभणी हा तसा सुरक्षित मतदारसंघ आहे जो जानकरांच्या वाटेला येणार आहे. मावळत्या लोकसभेतले संजय जाधव हे सध्या उबाठा गटातले खासदार आहेत आणि त्यांच्या विरोधात शिंदेंच्या सेनेसह भाजपा आणि अजितदादांचा गट हा रासपसाठी प्रचार करणार आहे. तर असं असल्यानं जानकरांचा मार्ग सुकर होऊ शकतो. इथं ठाकरेंचा निष्ठावान विरुद्ध शिंदेंचा गद्दार असा संघर्ष जो हे जे चित्र निर्माण केलं गेलं आहे आणि ते चित्र, तो संघर्ष टाळला गेल्यानं ही एक जागा जी आहे ती महायुतीला जिंकण्याची संधी निर्माण झालेली आहे किंवा ही संधी जवळपास ग्रॅब केली गेली आहे आणि ते ग्रॅब करणारा माणूस devendra fadanvis आहे. या सगळ्या वरवर सोप्या वाटणाऱ्या समीकरणांना जुळवण्यात खरं तर पवारांचा मोठा हात आहे. त्यांनी महायुतीला खिंडार पाडण्याच्या मनसुब्यानं महादेव जानकरांना गूळ लावला आणि माढ्याची जागा देण्याचं जवळपास मान्य केलं गेलं होतं. त्यामुळं माढ्यात राष्ट्रवादी शरदचंद्र गटाकडून इच्छुक असणाऱ्यांची मनं दुखावली गेली होतीच. आता जानकर इथून लढत नाहीत म्हटल्यावर या दुखावलेल्या स्वकीयांचं काय करायचं असा प्रश्न पवार साहेबांसमोर उभा राहिलेला आहे. खरं तर पवार चालले होते फडणवीसांचा मामा बनवायला, त्यांचा गेम करायला, पण जानकरांनी अचानक पलटी मारली आणि काकांचाच मामा झालाय. पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात अकेला देवेंद्र करामती काकांना भारी पडलाय हेच सिद्ध झालेलं आहे. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.